तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि जस्ट सध्या आम्ही बॉम्बची खरेदी करून आलोय. वाईट धावले का आहे का? तर सध्या आम्ही बॉम्बची खरेदी करून, ए भांडगोळा आवाज येत नाही परत माझा. तर बॉम्बची खरेदी करून आलो, ह्या कुक्या चेहऱ्याची गाडी घेतल्या आणि आज जरा आता रे. तर विषय असा झालाय, सध्या आम्ही काय विषय करणार आहे, Diwali ला मी इथं नव्हतो त्यामुळे जरा म्हटलं आज तडस करावा बॉम्बचा. अरे जाऊलच की एकदा बास की आता. तर डांबाखाली जाऊन आम्ही डांबाखाली जरा पेट्रोल काढतो आणि मग पुढचा विषय चालू करतो. हे थांब इथं डांबाखाली थांबूया.
कट बीट जर एवढी बाटली
तर इथं आम्ही सध्या काढणार आहे गाडीतलं पेट्रोल आणि इथं बघू शकता तुम्ही, दिसतंय का? जरा काढ, लय काढ नकोस. आणि त्यातलं पाणी काढलंस का रे?
पोहायला आले हाताला, ही पोहायला आले इंजिनियर आहे.
काय ते आलं? <laughs> तर हा कुक्यात चेहरा आहे त्याच्या गाडीतला, आम्ही त्याला काढणार आणि जरा लावणार आहे. आणि ह्यो पण आहे आपल्या संकट. काय बघतोस बोंगाड्या?
अरे टॉर्च दावी
बस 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 झालं, बस झालं.
ए बाहेर वाटली.
ए बस झालं, बस झालं.
तुझ्या बाण भर बाटली का तुझ्या बाण.
ए बस झालं, बस झालं.
आणि इकडे बाबा टोपा दे बोन
टोपा दे. ए, ए, हे मात्र करू नकोस की बांडगुळ्या, अरे मात्र करू नकोस की एवढं लगा.
त्याच्या ठिकाणी जाऊ दे.
थेंबे थेंबे तळे साचे म्हणतोय आम्ही, एवढं एवढं सुद्धा त्याला आम्ही मात्र करत नाही आणि बोंगाड तेवढं त्याला मात्र करायला लागलेलं
तर घालायचं मला कळना कुठं घालायचं.
दिसतंय का? तर अशा पद्धतीने आम्ही एक स्वस्त मजबूत टिकाऊ असा अर्धी बाटली त्याला काढलंय. आणि <laughs> तर सध्या आम्ही करणार आहे तडस.
ए पिशवी काढ तुझ्या.
ही बॉम्ब आणि काडीची पेटी आणली त्या. याला एक होल मारून पार पीठ आहे घरात,
अरे पीठ आणलंस का पीठ? मग कोण न्यायचं
काय गावले शेणात लावायचं आता.
तुझ्या बाण. ए ए बिल्डर पीठ घेऊन यायचा.
शेणा लावतोस का आणि काय? तर आम्ही भपका उडवून भपका बॉम्बचा आज तडस करायचा आहे.
बॉम्ब इथं
आज खुश तुफानी मधला ह्यो पार्ट आपला लयच तुफानी करण्याचा जोका पार्ट आहे ह्यो. पिशवीत होतोस?
लगेच टोपण लावलं.
चला ओके. तर पिशवीत आपण घातलं या त्याला.
काय?
हे आणि लांबपर्यंत लावायचं म्हणलं कसं लावायचं?
बॉम्ब त्या लावून पोहण्याचं माग.
नाही नाही, तर मागं फुटतोय बॉम्ब.
डेक फुटतंय, बॉम्ब फुटत नाही. मला विचार, मी लावलं या.
अरे बॉम्ब फुटतोय तर मागं लगेच.
अरे आम्ही रस्ता केलतोय.
अरे राहून तसं नको, जरा पेट्रोल लांबपर्यंत होत आणूया की र.
अरे पीठ टाकायचं तर पीठ फसायला फिटते.
अरे पण बिन पसारलं फेटतंय बरोबर आहे, पण लांबपर्यंत असं पाहिजे काय जर टाकायला आपण त्यात.
अरे मला विचार की आम्ही रस्ते पेटवले आले इथं.
बरं राहण्यात पेटवतो. चला मग, चला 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 करूया विषय.
हे जवळ नशा करायला पेट्रोल.
नशा, पेट्रोलचा नशा.
बर यावर पेट्रोल उडते, यावर पिशवी बॉम्ब दे.
चला की ए चला, चल चल चल, काडी पिटी बॉम्ब दे.
पीठ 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 पीठ.
पीठ राहू दे आता, पीठ राहू दे. तर चला त्याच्यावर काय ह्याच्या ह्याच्या लावायचं वर
नाही ना भोईला वर लावतोस काय?
बांडगुळा.
ए पाऊस फेकायचा आहे.
लांब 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 लांब. ए रावण्या, तसं नव्ह, तसं नव्ह, तसं नव्ह.
पाऊस आणलाय
हे मी असं म्हणतोय असं. आणि ही जरा हे जाऊ, हे जाऊ, असं कर, असं कर, असं कर रे, असं कर
हा हा हा, ए नाही नाही, तस ती चुकीच आहे, ही चुकीच आहे. पिशवीला हे वाचलेल्या ह्याच्यात पिशवी पिटते.
हा.
हा
तर सध्या बापका बापका लय वर उठतो तुझा.
काढले का? ए अरे दम दम का तापलाय?
ए थांब थांब थांब. ए याला म्हणायचं दहशत. जोरात भपका मारला, दचका दिला जोरात.
कसलं
ए बापका लय जोरात उडतो ह्याच्या जगात. काय तर नवीन ट्राय करायचं म्हणून आम्ही करायला गेलो, पण दचक्याबाद बाप. ए कामाला निघालास काय? का रे? अरे काम कराय नसतं.
अरे पेट्रोल
<laughs> तर खरंच ए कसं वाटलं तुला बघून?
नाही, पीठ बीट तुम्ही पीठ बी अरे वास पेट्रोल ना लिटरभर पेट्रोल टाकला त्याला.
थांब जरा इथं बघूया भपकायचा.
हा
बॉक
आम्ही ते ह्याच्यावर लावलं.
वय ब्या हे राहून जोरात झाला भपका. तर ह्या गोष्टीत आम्ही आतुरतेनं वाट बघत होतो, लय उशीर झालं. भपका कवा करायचा, काच हिर भपका झाला, भर वाटलं.
पेट्रोल पाईप घातल्या.
तर सध्या विषय असा झाला आमचा की आम्ही सध्या जरा डिझेल आणि दोन बॉम्ब वैष्ण्यान आणली ती, आणि
अरे त्या डिझेल बिझेल पेट्रोल काय डिझेल नाही उडत नाही,
उडते.
डिझेल जरा मी आणलंय आणि पीठ बी आणलंय.
डिझेल उडत नाही. मग हे असं पेट्रोल हे काय डिझेल, यातलं डिझेल होत, यातलं डिझेल होत की यात.
सगळा विषय असा गेलाय. आणि ह्यात काय काय कार्यक्रम करायचा करा.
अरे इकडे इकडे बघ आधी आहे का?
अरे पिशवी तू पीठ टाकायचं नाही, पिशवीच्या वर पीठ टाकायचं असतं या.
पिशवी नवीन आहे, पिशवी वर टाकायचं असतं पीठ,
ए, पहिला पीठ टाक खाली.
खाली पीठ टाकायची त्यात पिशवीतच.
पिशवीत नाही रे, सेपरेट.
मग
ए इथं नाही, इथं नाही, उजेड ना अंधारात कोण इकडे.
ए इकडेच घे वैभ्या, ती इकडे घे, उडून जात नाही ती डिझेल बिझेल. तर रोहन भैया पीठ घेऊन लक्ष्मण रेखा काय निघाली ती. ए बांडगुळा असं पूर्ण एवढंच आहे पीठ आपल्याकडे. बोंगाडेश
बस की अरे एवढ्या अंधारात कुठे
अय लहान दारात गेलो इकडं. इथं करा, कर ढिगोरा, कर ढिगोरा मोठा कर की ढिगोरा जरा.
नाही पिशवी नाही घेतली.
एवढं कोण आणतो ते?
वैभव, पिशवी जवळ काय असली
वत सगळं पीठ.
सगळ्या पीठ.
काय घालत रे, कोणाला वाचायचं तिने वाचा.
वर पिशवीवर टाक रे.
हे धर.
बर तर कार्यक्रम चालू केला इथं आम्ही.
बरं काय वर तू मी धरतो.
गोमती गे मचली.
ए बुवा, ए बुवा, तुला नव त्याला देव हे करायला लागला,
हा वाटी कर, वाटी वाटी कर.
अरे येऊ की काय लय झालं
तांत्रिक बुवा झाला तांत्रिक.
असू दे की वय
सगळं कशाला होतेस?
सगळं.
दोन दोन वेळा करायचं.
दोन बॉम्ब आहे, दोन बॉम्ब करू.
वत अजून,
जरा होता अजून.
अजून जरा वत वत,
वत अजून.
बास बास सपल.
बास बास बास.
दोन्ही
हा वाईस राहते
त्यात आहे का?
एकदम म्हणजे
हाय.
हा बास झालं.
नाही दोन्ही
ए फाटकी नाही पिशवी. चांगला चांगला वैष्णव भैया करा तडस.
अरे एवढं मोठं होत नाही रे.
अरे केवढा जर होईल की जरा तर होईल का नाही?
तुम्ही मगाच केवढं घेतलेलं?
ह्या एवढंच, ह्याच्यापेक्षा कमी होतं, एवढंच होतं. बापका जोरात चालता मगाचा बी.
ठेव की बॉम्ब, ठेव की.
टाक यार बॉम्ब साईडला वर पिशवीवर ठेवायचा
आ, ठेवा खाली त्याच्या. अरे खाली ठेव, लय जोरात उडतंय. बॉम्ब खाली ठेव. वात काढ पहिला आहे घाला ना सगळी सटात जाईल.
ए वात काढ जरा जास्त, सटा सकट सगळी गायब व्हायची.
नाही असं ठेव. मी आहे इथं पेटवाय, मीच आहे इथं, मी आहे पेटवाय.
हा
अरे वैष्णव काय माहिती आहे का, बॉम्बची जर वाद बी द्यायला लागली की नाही
हा
हा
पिशवी आधी पिटते रे.
मग वर ठेवायची.
हा
वरण पाहिजे टाक.
यार.
चला हे लाव.
सगळ्याच वत पीठ, दुसरा आपण फुसका करू निसता.
ए बरोबर चाल.
होय रे, सगळंच वत फुसका करू दुसरा.
मला वाटते पिठान काय होत असेल.
अरे होते बघ, पीठ असल्याशिवाय.
बपका उठतोय.
मला वाटतं पिठान काय होत असेल ना.
हे पिशवी ठेवाय बे आपलं.
पिशवी ठेवते, दुसरा करू कार्यक्रम.
ए लांब सर रोहिणी आलं की लांब झालं की लाव बॉम्बला जोरात जोडतोय.
रावण्या पळ लगेच आहे बांडगुळा. हे? कडकनाथ शॉट झाला, कडकनाथ. हा होय वैष्ण्या, होय वैष्ण्या, ए, कसा झाला शॉट?
झाला कट झाला बारीक झाला का मगाशी पेट्रोल जोरात उडलं.
कडक झाला.
अरे बॉम्ब खाली ठेवा रे, बॉम्ब खाली ठेवा.
पेट्रोलचा फपका. अरे पीठ नुसतं हे झालंय बाई, बघ पिठात का उपयोग बी झाला नाही बोंगाड्यानो.
ए खाली ठेव बॉम्ब आणि त्याच्यावर पिशवी ठेव.
आता खाली ठेव बॉम्ब. आता बॉम्ब खाली ठेवून वर पिशवी ठेवूया. हा पिशवी धर, पिशवी धर.
त्यात उड पेट्रोल सगळं, पेट्रोल उड सगळं त्यात.
अरे धर की पिशवी, धर की राहून.
मी तरी वात कर, मी धरतो पिशवी.
सगळं होत आता हाय तेवढं मगाशी होतं ते सगळंच होता पाहिजे होतं.
अरे चांगलीच आहे का पिशवी? पिशवी.
वत बघू आय घाल दे आपलं.
चांगले काय झालं, एवढं एवढंच आहे.
आय घातली का एक पिशवी?
कुठं आहे की?
ए आवरा आवरा.
हे काय?
अशी अशी गाठ मार इथं, अशी गाठ मार, अशी गाठ मार.
हा मार मार, तशी गाठ मार कशी तर.
अरे गाठ मारायच लागा तुला येणार.
अरे ही जोरात होणार आहे, यात जास्त आहे जरा बघू.
दिसतंय वरनं.
अरे जास्त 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 आहे जास्त.
जास्त आहे मगाच्यापेक्षा जास्त आहे काय?
हा
टाक खाली.
खाली ठेव.
नाही वर खाली ठेव बॉम्ब.
ए खाली बॉम्ब ठेव वर कडेला पिशवी ठेव एका.
हा एक साईड.
ठेव की बाबा.
हा कडल पिशवी ठेव एका.
ए आईला उडेल का?
नाही नाही वात काढ किती चांगली बांडगुळा, नाही तर तू बुटशील
नाहीतर आय घालशील तू फुटशील. नाही नाही
यात लक्ष्मी तोटाला आपण.
<laughs> ह्यात.
ए अरे ह्याच्यावर ठेव रे, ऐक माझं.
ए नाही नाही तसं असू दे रावण्या.
अरे आग लागली, पेट्रोल डिझेल लगेच पेटतंय.
नाही नाही ह्यानं लगा स्फोट होईल की जरा. डिझेल नाही पेटत, पेट्रोल लवकर पेटतं.
अरे पिशवी उडून बिडून गेली तर फाडशी लांब हिसक्यानं.
पिशवी कुठं जाणार आहे उडून? जावा पिशवी जाईल का उडून वैष्ण्या?
मग अरे वर लावतो अरे वर ठेव ना, मी बॉम्बच्या वर ठेव पिशवीच्या.
मला नाही, मला काय माहित. थांब, आज ठेव, आज ठेव, थांब. नाही रे होत तसं जोरात.
होतंय होतंय.
हे चला चला, हे मोबाईल रोहन भैया नीट निवांत पेटवा.
ए थांब.
हा ह्यो लागा लय जोरात झाला, ह्यो भपका लय जोरात झाला ह्यो.
पिठामुळे घोळतो रे, पिठामुळे जोरात, पिठामुळे मग बॉम्ब मॅडाने घातला.
पिठामुळे मागाशी जरा ही झालं काय कडक झाला. अरे एक बॉम्ब आहे अजून शिल्लक, भांडवल सांगायचं जर त्यातलं ठेवलं असतं जरा. ए ह्यात लाव, ह्यात लाव की
अरे ठेव की त्यातच लावे. उलट ठेवा, त्याच्यावर ठेवा, टोपान ठेवायचा वर जातो एवढं.
<laughs> टोपान वर ठेवायचं काय?
हा हा तसं तसं
अगं असं ठेवूया.
हा ए तोटा नाही, बॉम्ब लावे की त्यात.
तोटा पेटो.
त्यात बॉम्ब अभय बॉम्ब आहे,
नाही बॉम्ब बसत नाही, बसतोय त्यात बॉम्ब.
बसतोय घाल बघू.
बघू एक बसतो का नाही.
बसतोय रे.
नाही जाऊ दाबायला लागते थांब.
नाही बसत.
ए थांब की,
ए थांब की एवढा बॉम्ब उडवून जा.
काय करणार घरला जाऊन?
फौज तयार आहे, रेडी आहे फौज आपली कार्यक्रम करायला. <laughs>
काय म्हणलं, जेवलो असतो.
बरोबर स्टेबल कर त्याला. कडन दगड लावाय का त्याला? उडून लागतील दगड आपल्यालाच पण. हा
लाव जरा बारीक दगड गिर.
अरे उडून लागणार आपल्यालाच.
नाही बारकी दगड, बॉम्ब स्टेबल करायचा आपल्याला फक्त.
त्यानं दगड बघ केवढे आणले ते.
अरे वय भाऊ बारकी दगड घाल की इकडे घाल.
ए थांब ए, थांब एक मिनिट.
हायस पेटलो काय बका बाट निघलं काय?
बाटली चोडून पळतील इकडे तिकडे सगळी.
थांब थांब रोहन थांब.
एक नंबर तुझी कंबर आहे, चाल शिक शिक लाव. ए, उडून लागणार ते पडलं तर आडवं.
वर जाते वर जाते पुढे जाणार नाही अंगावर येते, वर जाते.
अरे पण पिटू दे तरी बॉम्ब, बॉम्ब इजला
इजला बॉम्ब.
इजला इजला राहून या.
अरे जरा कसं काय घर.
हे आता हलवू नका त्याला, हाय असं ठेवा. वात वात का <laughs> हाय अशी लावू राहून या वात.
तुझ्या आजार लगेच पेटतं वाट बॉम्ब.
पिटू दे की.
इकडे मी लावतो सर.
जा भाऊ, तुझ्या आई
अरे कुठे गेले, कुठे गेले ती?
वर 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 वर. ओके ओके आलं ओके आलं.
<laughs> जोरात गेलती का बाटली?
जोरात जोरात जाते.
पण कानकीर केला बरं का बॉम्ब, लय जोरात झाली.
हे बघ हे बघ.
हे बघ की कसं पडला काळा डाग.
ए भुईचा करा की वैभव.
हे वैभ्या भुईचा करा आणि त्यात सोडूया, भुईचा करा.
ए इकडे. अरे असलं कसलं भुईचा करा आणलं इंटरनॅशनल रे.
वैभ्या काय भुईचा करायचा? हे पाऊस लाव, पाऊस लाव, पाऊस लावून हे कर.
ए थांब थांब, हातात लाव हातात लाव.
आम्ही हातात धरणार आता उलट उलट तरी लागलं खाली ठेवायचं रे.
फेकून द्या वर.
ए पुढनं उठ वैभ्या, तुझ्या तोंडावर फुसशिरी. माझ्या मत आहे पाऊस लावतो, पाऊस लाव वैभ्या.
काय जायचं. ए थांब तू जरा.
रोवण्या काड्या सपल्या.
सपू दे त्या 1 रुपये गाडी पेटेल लय मागणार.
अरे पण आणाय पाहिजे का नाही परत आता?
काय
ती पाऊस पेटव,
जाऊ दे जाऊ दे.
ए नाही नाही लावून जाय ते लाव.
पाऊस पाऊस पेटव, पाऊस पेटव की,
ए चार काढ शिल्लक ठेवतो पाच लावाय. थांब शांत बस.
पाऊस पेटवून त्याला लाव की रे.
आईचा गो.
तुला लावाय येत नाही ती सांग.
कुठे गेले?
कुठे गेलं त्या हातातच आहे.
अरे काय घरात मी लावला तर घरात जा.
तिकडे गेले तिकडे गेले.
कुठे गेलं? ह्याच्या आईला दिलं टाकून देणं.
बळा लावला जायचं.
ह्या पावसावर लावलं असतं का नाही? आली Diwali.
वर टाक, पाक पाक पेटला की वर टाक. ए आरती कुठं?
बांडगुळ पेटला बी नाही बॉम्ब तो, आता फुटला. मला बी वाटलं असं खाली बिली फेकते का काय आता ह्याच्या आईच्या गावात ह्याच्या म्हणलं.
इकडं इकडं.
ए तिकडे टाक, तिकडे टाक, हा टाक तिकडे टाक. आमच्याकडे कशाला तोंड करतोय रांड्याच्या?
कुठं काय हातात?
ए वात काढ जरा, वात काढून वर बघ टाक.
अरे मला बिल्डरची आयडी दिसत नाही, परत मी मेन्शन केलं त्याला, मला दिसली नाही आयडी. मेन्शन करायला वाट दिस.
अरे ही झालंय ती मी शिवाय बिवाय देतो का नाही, त्याच्यामुळं ही झाले 18 वर्ष खाली जी जाईल त्यांना दिसत नाही.
अरे मी 18 वर्ष पुढे जाईल.
ह्याच्या आईच्या गावात ह्याच्या पोरला का. तर उर्वरित तोट्यांचा कार्यक्रम आम्ही इथं चालू केलाय. ए राहू काय बॉम्ब लावा लागलास काय?
ए यार पेट्रोल काढा की.
कुठलं काढा पेट्रोल?
आला शेवट बाबा.
पिशवी आणतो कसली.
दणका देतो जोरात आता ही. अरे फुस काय काय, अरे 14 रुपयाला एक आणला ह्यो.
अरे थांब की.
हा दणका देतोय, दणका देतोय जोरात, दणका
हा जायचे बघ जोरात.
ए, इकडे घे.
देतोय. अरे त्या साईनं लाल बॉम्ब आणलेलं एवढं गेलं घरला.
अरे अगरबत्ती इकडे घे.
काय ह्याच्या गावाला
एक तर लावायचा रे, एक तर लावायचा त्यातला.
आडवा लाव, आडवा आडवा लाव, आडवा.
रणे आडवा लाव खाली.
होय कितीच करायचं इकडं लाव इकडं या.
काय ह्याच्या आईच्या गावात.
काय लावणार आहे?
ए वाय ब्या सळा टाक सळा बांडगुळा. तर Diwali आता साजरी व्हायला लागली आपली. नाही नाही हे दिसत नाही त्यात काही संबंध येत नाही त्याला.
खाली येऊन पडतंय बा.
हात आहे का?
बोंगाड्या जरा ही कर की,
लावा बेलो लावायला हाय डायरेक्ट.
आडवा लाव, आडवा आडवा लाव तिकडं.
ए माग
आता डबल बार आहे, डबल बार आडवा लावा लागलो आम्ही. ए, फुस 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 फुस. अरे ते कुठे गेलं फुसकाटणं कुठे गेलं त्याचं?
वात काढ, वात काढ की.
ए वाजलेत काय नाही.
ए पुढं लाव, इकडं लाव, इकडं तोंड करून ये इकडं.
ए इकडं लाव, गाडी जाईल रोहिण्या.
गाडीवर नाही तिकडं लाव.
इथनं पुढं लाव, इथनं पुढं.
काय अरे काही काही जात जाऊ दे की एखाद्या.
अरे कुठे
गाडी देणार का लावडे?
हे बॉम्ब बॉम्ब संपलं काय राहून?
नाही येत नाही
होय तीन होतं की एक त्यात टाकला आणि दोन हात नाही टाकला.
बॉम्ब संपलं ते नच आता.
अरे या जरा पेट्रोल काढून टाकलं असतं का ना त्या अजून.
आहे घाल तिकडे त्या.
बॉम्ब आणतो घरात मी, आणतो पेट्रोल. बॉम्ब आहे माझ्याकडे घरात.
ए चिमणी तोटे,
चिमणे देवी बांगाडे यो चिमणे.
लक्ष्मी तोटा वाटतं, नरती का तोटा?
ए वाट्या गाड्या तुझ्या तिकडे लाव.
ए गाडी टाकशील, ए गाड्या बिड्या तिकडं. ए टाक वर, हातात फुटेल ए बांडगुळा, टाकीवर गेला फुसक्याला एवढ्याचा. अरे फुटला वाटतं तिकडं.
लावित आता.
वाट काढलेस का नाही?
ए ठीक आहे की त्याचं पण घे, त्याचा ही करूया, चांगला असेल वाद असेल जरा जरा वाद असेल त्यात, जरा वाद असेल शिल्लक, ती बाहेर काढ.
ह्याला नाही, ह्याला दुसरं काय करे. थांब थांब थांब.
बाब्या, हो पायाच काढून लाव, म्हणजे पायाला धसका बसत ना.
नाही नाही जाऊ दे पुढे गेलं तर इकडं.
त्याची वात याला घालू.
अरे कुठे तू कुठे जाते तीच कळून झाले मला माझ्या. ए बाटली ला बाटली.
<laughs>
हा वैभ्याने काय तर केलंय बा.
ए, हे तुला माहित आहे का तनिष पाटील कोण?
बाटलीत लाव, बाटलीत डबल बार लावूया. ए डबल बार घाल घाल बाटलीत, घाल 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 बाटलीत, काय होतं बघूया. हा बाटलीत घाल,
रोन्या वात गावली आपल्याला.
असं कर.
लाल तोट्याची वात काढली.
कुठे लाल थोडे.
ओय घ्या.
हा असं असं करूया. ए थांब थांब थांब, हे तसं नको, पुढनं सारा रे.
ए ए
हा इथं लाव. ए थांब थांब जरा इकडं लाव की, याला याला टचान लाव की, असं अटान लाव की इकडं इकडं.
बाटली होय.
हा हा बाटली बाटली बाटलीच काय होतंय बघूया की.
बाटली भोकच पडते डायरेक्ट. भोक पडते खाल्लं. अरे गाड्या बाबा थांब बाबा थांब.
बाटली घेऊन गेलं इकडं, ती तिकडं बाटली बाटली आणला किती विषय हार्ड होतोय का बाटलीचा.
ए, बाटली बाटली बघा ना, बाटली आणली रोन्या.
आईच्या गावात ना बाटली चिंदडा झाले त्या. हा दूर बघ की त्यात धूर निघते कसा.
अरे ही बघ की, हे. पुस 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 पुस.
ए, आणखीन एक बाटली बघ ए, रण्या.
ए हाय हाय बाटलीत लाव अजून एकदा.
ए, डबल बार.
ए अजून एक आहे काय? फुसुक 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 फुसुक.
ए तेवढा बाद करायला लावून एक खोपा लाव्या.
हे नो ही हा
हे खोपा लाव्या रे.
बाटलीत बॉम्ब लावा बॉम्ब.
हा चालतंय. आडवा लाव, आडवा लावतो आता. बादा नको तो मगाचा.
होय.
लाव लाव आता लांबनच शिड. ए ही लाव की त्याला आटण लाव की रे.
ओके.
बॉम्ब काढायस तू तू ते बाटलीत धरस तर.
बाटली बाटली कुठं जाते बघूया. <laughs> आता बाटली का बाटली का बाटलीच काय विषय झाला बघूया. नाही नाही अरे बाटली फुटल्या खाल्लं वरनं, खाल्लं वरनं धूर बाटलीतनं. <laughs> काही पडलेला का बाटली? ए आता साधी बाटली बारकी कुठं आहे? त्यात उभी लावे की
नाही ते हाय असला बाबा.
फुटत नाही. हो लागा दणक देतोय चांगला आहे बार. कुठं आणला तू वैभ्या?
खोपा लाव एक.
उभा लाव उभा लाव. फुसक गेलं.
ए उडते दम काढ.
ताट काय करा, तोप करायची काय जी तोप.
हा.
मागे तो कुठे होते?
नाही बरोबर दगड त्या मापाच गावलाय रे.
आणि मागं दगड लाव की त्यामुळे प्रेशर वर जाईल.
नाही नाही नाही
थांब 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 जरा थांब. बघ येऊ दगड इथं. इथं असं लाव की रे ह्याच्यावर, ह्याच्यावर लाव, ह्याच्यावर ह्याच्यावर.
थांब थांब ए थांब थांब जरा. असं कर असं कर. हा
हा तोप करूया की ह्याच्या आता तोप. दगड उडून माग लागल बरं का, मागणं सरा दगडाच्या.
हा
लाव वैभव लाव.
ए तिकडे पळू नको, दगड लागेल पलीकडे.
पलीड सर. अरे पेटतंय का नाही?
पेटतंय थांब पेटलंय.
एक तोप झाली. हा तोप झाली, तोप तोप झाली त्याची.
तोप झाली.
हा आता धाव, आता धाव, आता धाव. ए तुझ्या आयुष्या गावात. तर आजचा कार्यक्रमाचा फते झालाय. आम्ही Diwali सेलिब्रेशन केली एक मोठं स्पोर्ट करून, मज्जा आली तेवढीच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुढचा काय ते दणका घेऊन. चलो टाटा बाय बाय.